गंगापूर तालुक्यातील शिरे सायगाव येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भिक्षा मागणाऱ्या चोरट्यांनी घरात कुणी नसल्याचं पाहून महिलेच्या 1.5 महिन्याच्या बाळाच्या गळ्याला चाकू लावून चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र महिलेने आरडाओरड केल्याने चोरट्यांनी महिलेच्या पोटामध्ये चाकू खुपसल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये महिला गंभीर जखमी झाली आहे. घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून युवकांनी चोरट्यांना चांगला चोप दिलाय. पाहुयात. गंगापूर तालुक्यातील शिरे सायगाव येथील गावामध्ये राहणाऱ्या नरगिस अस्लम शेख या महिलेवर भिक्षा मागणाऱ्या चोरट्यांनी घरात कुणी नसल्याचे पाहून महिलेच्या 1.5 महिन्याच्या बाळाच्या गळ्याला चाकू लावून कपाटाच्या चाव्या मागितल्या. महिलेने यावेळी आरडाओरडा केला, त्यामुळे चोरट्यांनी घरातील चाकू घेऊन हा चाकू महिलेच्या पोटात मारला. या घटनेमध्ये महिला जखमी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेजारील एका कुटुंबामध्ये विवाह सोहळा असल्याने ग्रामस्थ हे लग्न सोहळ्यासाठी बाहेरगावी गेले होते, त्यामुळे मदतीसाठी लवकर कुणी आले नाही. मात्र महिलेने आरडाओरड केल्याने चोरट्यांनी गावातून धूम ठोकली आहे. गावामध्ये ही वार्ता वाऱ्यासारखी पसरताच गावातील युवकांनी एकमेकांना संपर्क साधून घटनेची माहिती इतर नागरिकांना दिली. त्यामुळे गावामध्ये उपस्थित असलेल्या काही युवकांनी त्या चोरट्यांचा शोध घेतला असता वाघलगाव, शिरे सायगाव, गोपाळवाडी, वडाळी येथील ग्रामस्थांनी तब्बल 1.5 किलोमीटर सिनेस्टाईल पाठलाग करून चोरट्यांना पकडले आहे आणि त्यांना चोप दिला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच शिल्लेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही भामट्यांना ग्रामस्थांनी ताब्यात दिले. मात्र या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.